राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाचे नवी दिल्ली अध्यक्ष, केंद्रीय मंत्री पदाचा दर्जा अंतरसिंग आर्य यांनी दि. अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयात आदिवासी लोकप्रतिनिधी व आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी तसेच अधिकारी यांची बैठक घेतली. या बैठकीत विधानपरिषदेचे सदस्य, लोकनेते, लोकप्रिय आमदार श्री. आमश्यादादा पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समुदायाच्या विविध समस्या मांडल्या तसेच छोटी बिंदू नामावली, कायद्याची प्रभावी अंमलबजावणी, रखडलेली भरती, आदिवासींच्या जमिनी, वन पट्टे धारकांवर होत असलेला अन्याय याबाबत विस्तृत माहिती देत आवश्यक ते पुरावे दिले व यावर आयोगाने कार्यवाही करावी अशी मागणी केली. त्यानुसार अनुसूचित जनजाती आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंतरसिंग आर्य यांनी आवश्यक कार्यवाहीचे आदेश दिले.